नम्रता वागळे. संध्याकाळचे सात वाजलेत. आपण पाहताय pudhari news. दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा सविस्तर आढावा या बातमीपत्रात आपल्याला घ्यायचा आहे. सुरुवातीला अर्थातच राजकीय बातमी, जी दिवसातली सगळ्यात मोठी आहे, लोकसभा निवडणुकीची बातमी आहे. निवडणूक आयोग उद्या लोकसभा निवडणुकांची घोषणा करणार आहे. उद्या दुपारी तीन वाजता त्यांची पत्रकार परिषद होतीये आणि यावेळी सविस्तर निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल. गेल्या वेळीप्रमाणेच लोकसभा निवडणूक अनेक टप्प्यात होण्याची शक्यता आहे. सात टप्पे शक्यतो असू शकतात. आचारसंहिता लागण्यापूर्वी आता त्यामुळे सगळ्याच राजकीय पक्षांची लगबग सुरू झालेली आहे. लोकसभेची निवडणूक उद्या जाहीर होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आचारसंहिता लागेल. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये निवडणुका येऊ घातलेल्या आहेत हे नक्की. आणि आचारसंहितेपूर्वी आता राजकीय घडामोडी सुद्धा वाढायला लागलेल्या आहेत. जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रत्येक गटात प्रयत्न होताना दिसत आहेत. उद्या दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाची बैठक आहे, पत्रकार परिषद आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. आणि ह्या निवडणुका जाहीर होण्यामागची गणितं काय आहेत आणि गेल्या दोन वेळेस कधी निवडणुका जाहीर झालेल्या होत्या, आपण त्यावरती एक नजर टाकूया. निवडणूक आयुक्तांच्या बाकी राहिलेल्या नेमणुका ह्या आज झालेल्या आहेत. दोन हजार एकोणीस साली पहिल्या दहा दिवसातच निवडणुका जाहीर झाल्या होत्या. दोन हजार चौदा साली सुद्धा पाच मार्चला निवडणुका जाहीर झाल्या. दोन्ही वेळेस निवडणुकांमध्ये पाच दिवस अधिकने निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. यंदाची निवडणूक सोळा मार्चला जाहीर होतीये. दोन हजार चौदा साली पाच मार्चला ही निवडणूक जाहीर झालेली होती आणि यावर्षी सोळा मार्चला ही निवडणूक जाहीर होतीये. चौदा मार्चला नऊ दोन हजार चौदा साली नऊ टप्प्यात हे मतदान झालं. दोन हजार चौदा साली सोळा मे रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. दोन हजार एकोणीस साली दहा मार्चला निवडणूक जाहीर झाली. त्यावेळेला सात टप्प्यात मतदान झालं. तर दोन हजार एकोणीस साली तेवीस मे रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी अब की बार चार सौ पार असा नारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे. बघूया.
लोकसभा चुनाव में पूरे देश में चार सौ पार मोदी जी के लिए पूरी चार सौ पार की जो सब लोगों ने तय किया है. इस बार चार सौ पार ये गारंटी लोगों ने ली हुई है और महाराष्ट्र में इस बार पैंतालीस पार ऐसा माहौल है. मोदी जी का हाथ मजबूत करने के लिए महाराष्ट्र के जनता ने पूरा मन बना लिया है और जीत मोदी जी की है, क्योंकि देश में उन्होंने इतना बड़ा परिवर्तन लाया है जो पचास साठ सालों में नहीं हुआ, वो दस साल में उन्होंने करके दिखाया है. इसलिए लोगों को इस बार भी मोदी सरकार चाहिए.
आणि लोकसभा निवडणुका जाहीर होण्यासाठी अवघे काही तास राहिले आहेत. त्यापूर्वी आता सगळेच राजकीय पक्ष ऍक्शन मोडवर आलेले आहेत. थोड्याच वेळात मुंबईत महाविकास आघाडीची जागा वाटपाची अंतिम बैठक होणार आहे. मात्र या बैठकीचं निमंत्रण प्रकाश आंबेडकरांना देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांबाबत महाविकास आघाडी काय निर्णय घेते आणि या निर्णय मान्य न झाल्यास प्रकाश आंबेडकर काय निर्णय घेतात हे दोन्ही बाजू पाहणं महत्त्वाचं असेल. दुसरीकडे महाविजय दोन हजार चोवीस या मिशनसाठी भाजपची मुंबईत बैठक पार पडली आहे. भाजपची वीस जागांची यादी जाहीर झालेली असली तरी उरलेल्या जागांचा तिढा अद्याप कायम आहे. त्यामुळे भाजप देईल त्या जागांवर अजितदादा आणि शिंदे समाधान मानणार का हेही पाहणं औत्सुक्याचं असेल. आणि